नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात सध्या काय आता पावसाने माघार घेतले, पण कधी पण पाऊस येतो, पण एक सर आली तर मजबूत भिजवून जातो. असो मंडळी, आज मी चाललो आहे गुहागरला. गुहागरला आपल्या मित्राची शुभम साखरकरची, जी आपल्याला गणेशोत्सवामध्ये त्याने कॅनॉन एम फिफ्टीची लेन्स दिली होती, ती सोडत पोचवायला चाललो आहे. सो म्हटलं जाता जाता एक प्रवासाचा देखील व्हिडिओ होऊन जाऊ दे. सो आता मी माझ्या आहे तुरळ हरेकरवाडी या गावी आणि इथून तुरळवरून मग आपण सावर्ड्यात जाणार. सावर्ड्यामधून मग दहिवली फाटा जो आहे जो थेट पोचतो गणेश खिंडीत. जर तुम्ही चिपळूणवरून येत असाल, गणेश खिंडीतच आपण सेंट्रलला भेटतो आणि तिथून मग पुढे गुहागरच्या दिशेने जातो. सो मी घेतोय शॉर्टकट. चला गुहागरला निघालो आणि विहा आहे ना, बाईक काढल्यावरती बाईकवरती बसायला एकदम घाईगडबड करते. आता फिरायला लागले आणि मस्ती करायला लागले. चल सोनाली, टाटा, बाईला सांभाळा. टाटा टाटा कर पप्पाला.
थांब, गाडीवर बस.
गाडीवर नको आता. हे बघा निघाली. हे बघा, चला हिचं हेच चालू आहे, दगड वगैरे लागतात ढोपराला तरी पण आपली धावते, पुढे जाऊन पडणार. पण ते आता शिकायला लागले, पडून पडून पुन्हा उठायला पण शिकलं पाहिजे. टाटा, आले आले आले, सावकाश सावकाश सावकाश, विहा पडशील.
ए
आ ये, चल चला टाटा, मस्ती करू नको. जा मस्ती करते, जा मस्ती करते, जा मस्ती करते. विहाचं काहीतरी वेगळंच चाललंय. हे बघा बसायला लागली गाडीवर. टाटा बच्चू, नंतर फिरायला घेऊन ये ना. काकाची लेन्स द्यायला जातोय, शुभम काकाची लेन्स द्यायला जातोय. अशी पाठीमागे लागते कधी कुठे निघालो की.
टाटा कर,
चल चल चल, घे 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 सोनाली, मला उशीर झाला. ॲक्च्युली गाडीची बॅटरी उतरलेली, बॅटरी चार्ज केली आणि दुपार झाली आहे. बा बॅटरी चार्ज केल्याच्या नंतर सगळं लेट झालं, उशीर झाला, उशीर झाला, उशीर झाला.
टाटा कर पप्पांना,
टाटा, गणपती बाप्पा मोरया.
टाटा कर.
चल टाटा, चल सोनाली. चला मंडळी, घरातून निघालोय, प्रवास सुरू करतोय गुहागरच्या दिशेने. गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, आता आपण हायवेला पोहोचलोय. आज थोडा निघायला उशीरच झाला, सकाळी सकाळी निघायचं होतं पण निघता निघता दुपार झाली. आपली डोमिनारची पूर्ण बॅटरी उतरली होती, त्याच्यामुळे बॅटरीला चार्ज करून नंतर मग आता निघालोय. गणपती बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पाला नमस्कार करून आता पुढे मार्गस्थ होऊया. कारण कसं आहे, जाता जाता आपण काही गडबडीत जरी असलो तरी हॉर्न देऊन का नमस्कार करून रस्त्यावरूनच आपण पुढे जातो.
J C B work work in progress. काय काम चाललंय बरं? इकडे काहीतरी रेस्टॉरंट उभं होत आहे. पण हे बघा पूर्ण डोंगर कोसळायला आलाय राव. बघा पूर्ण लाईन कधी खाली येईल कळणार नाही. आज आपल्याला बऱ्याच जेसीबी पाहायला मिळतात. मागे पण एक जेसीबीचं काम चालू होतं. ही बघा एक, हे बघा रस्ते आहेत ना असे असे डायव्हर्जन आहेत ना, लय बेकार. कधी याल तर सांभाळून या, लय बेकार म्हणजे बेकार अवस्था झाली या डायव्हर्जनची. बघा म्हणजे एवढी वर्ष रस्त्याचं बांधकाम नुसतं चालूच आहे, अजून पण हा पूर्ण रस्ता झालेलाच नाही आहे. पण टोल नाके बघा, आता पुढे बघा एक टोल नाका लागेल. टोल नाके मात्र पटापट बांधलेत. हे बघा इथे कालांतराने टोल नाका उभा राहील. सगळं बांधकाम वगैरे झालंय व्यवस्थित. या भाग रस्ते पूर्ण नाहीत पण टोल नाके पूर्ण झालेत मुंबई गोवा हायवेला. चला पेट्रोल भरायला आलोय. पाचशेचं पेट्रोल टाक.
साधं पावर.
पावर पाठी घेऊ. गुगल पे चालू आहे ना?
हो, मारा ना. हा बघा स्कॅनर.
चला एकदा पेट्रोल भरलं की मग गुहागरला जाताना फक्त दोन ते तीन पेट्रोल पंप आहेत, पण तिथे पण मला असं चांगलं वाटलं नाही, त्याच्यामुळे मी सावर्ड्यातूनच पेट्रोल भरलं आहे. चला बघूया आता पुढचा प्रवास कसा होतो ते. चला बाईकमध्ये पेट्रोल भरलंय आणि आता सावर्डेमध्ये पोहोचलोय. सावर्ड्याच्या इथूनच आपण दहिवली रोडने आतमध्ये जायचंय, ते थेट गणेश खिंडीतून. थोडासा एक अरुंद रस्ता आहे वळणा वळणाचा, त्याच्यामुळे स्पीड आपण कंट्रोल ठेवूनच जाऊ. पण पाऊस यायचं वातावरण निर्माण झालंय. चला आता आपण दैवली रोड पकडून गुहागरच्या दिशेने जाऊया. ही मस्जिद आणि इथूनच आपण हा रस्ता पकडलाय सावा गुहागरला किंवा गणेश खिंडीत जाण्यासाठी. कसं आहे, ते काका मला हात दाखवत होते. खरं तर म्हाताऱ्या माणसांना ह्या गाडीवरती बसायला जमत नाही उंच असल्यामुळे. उगाचच त्यांना अनकम्फर्टेबल वाटावं किंवा मग त्यांना बसण्याचा कधी कधी अनुभव नसतो, त्याच्यामुळे भीती वाटते. आपणच उगाचच कोणाला तरी संकटात टाकावं अशी माझी इच्छा नाही. त्याच्यामुळे मी कोणाला, जे एकदम म्हातारी माणसं असतात त्यांना बाईकवर बसवण्याला ना खरंच मी घाबरतो. कधी कधी पॅनिक सिच्युएशन क्रिएट होते आणि मग ते घाबरतात पण, एक्सिलेटर जास्त झालं, स्पीड जास्त झाला, त्याच्यामुळे मला खरंच भीती वाटते. असो, चला थेट गाठूया आता गणेश खिंड. हा मंडळी, तुम्ही ह्या रस्त्यान जर येत असाल तर नक्कीच काळजी घ्या, कारण अरुंद अरुंद रस्ता आहे, खड्डे पण आहेत रस्त्यामध्ये मध्ये मध्ये, आणि अचानक आलेल्या गाड्या म्हणजे अंगावर येतात, त्याच्यामुळे तर टर्निंगला आपल्याला अंदाज कळत नाही, त्याच्यामुळे असं वाटतं की गाडी अंगावर येते आणि आपल्याला इकडे तिकडे जायला पण तशी फारशी जागा नाही आहे. आणि असे छोटे छोटे खड्डे पण आहेत रस्त्याला. चला मंडळी, गणेश खिंडीत पोचलोय आणि समोरच दिसतोय तो चिपळूणवरून येणारा मार्ग. आणि आपल्याला आता डाव्या हाताचा टर्न घेऊन पूर्ण गुहागरच्या दिशेने जायचं आहे. हा हा आपल्या कोकणातली लाल परी आली आहे, एक नंबर झकास. चिपळूण नागरी पतसंस्था. मंडळी, गुहागरच्या दिशेने जाताना तुम्हाला हा रामपूर घाट लागतो. थोडं या घाटात सांभाळूनच, एकदमच नागमोडी वळणं आहेत, अचानक गाड्या येतात, खड्डे पण आहेत या घाटात. तर या दरम्यान जर तुम्ही गुहागरला येत असाल तर बघा सांभाळून यायचा, एकदम नागमोडी वळण आहेत. चला, रामपूर आलंय. रामपूर, बरं शोलेतलं रामपूर नव्हे तर आमच्या इकडे गुहागरला जाताना रामपूर हे गाव लागतं. इकडे पालखी भेटीचे सोहळे प्रचंड गाजतात. अक्षरशः वीस पंचवीस गावातल्या पालख्या इकडे या ठिकाणी एकत्र येतात आणि भारी सोहळा होतो. चला आता पुढे मार्ग सुरू. बरं, रामपूर पर्यंत येईपर्यंत असाच तुम्हाला रस्ता भेटेल आणि पुढे मग कदाचित कॉन्क्रीटचा रस्ता आहे. चला, मार्ग तामाण्यामध्ये पोचलोय. मार्ग तामाणे.
तर मंडळी कसं आहे, गाडी चालवत चालवत डायरेक्ट घरातून थेट आता उतरलोय थोडं एका ठिकाणी. म्हटलं व्हायब्रेशन होतं गाडीमध्ये, पायाला वगैरे असं म्हणतात ना मुंग्या वगैरे येतात. तर अशा तुम्ही कधी लॉंग ड्राईव्हमध्ये असाल तर पाच पाच मिनटं कुठे ना कुठे तासभराच्या किंवा दीड दोन तासाच्या नंतर अंतरावरती थांबा, हात वगैरे असे करा, कारण गाडीमध्ये प्रचंड व्हायब्रेशन असल्यामुळे या सगळ्या गोष्टी होतात. मी ब्रेक घेतलाय आणि बघा इकडे पाहायला मिळालं आपल्याला Wada Chirebandi resort and garden restaurant. बाकी तिकडे मोठं मोठं रिसॉर्ट आहे. खरं तर सांगायचं तात्पर्य एवढंच की कोकणात आहे ना मस्तपैकी राहण्याच्या आणि खाण्याच्या सुविधा आहेत, मस्तपैकी वर्ल्ड क्लास रेस्टॉरंट्स आहेत, रिसॉर्ट्स आहेत, हॉटेल्स आहेत. तर त्यापैकी कदाचित वाडा चिरेबंदी ही असावं, कारण बाहेरून खूप छान पद्धतीने पाहायला मिळतंय. कधी आतमध्ये जाण्याचा योगायोग आला तर नक्कीच जाऊन आपण या रिसॉर्टबद्दल लोकांना सांगू शकतो. तर मंडळी आता आपण येऊन पोचलो आहे शृंगारतळीला. गुहागरला जाण्याच्या अगोदर पंचक्रोशीतलं एक म्हणतात ना फेमस मार्केट कुठेतरी असतं, तर हे शृंगारतळी आहे. इकडे सगळ्याच प्रकारच्या गृहोपयोगी वस्तूपासून एकदम H D F C bank पर्यंत, ए टी एम पर्यंत सगळ्याच गोष्टी तुम्हाला इकडे अवेलेबल आहेत. पण हे बघा इकडे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चाललंय, म्हणजे याला शहरीकरण थोडंसं स्वरूप होत आहे हळूहळू. हे बघा रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स पण झाले तिकडे. याला थोडंसं म्हणतात ना हळूहळू आता शहराचा दर्जा येईल असं वाटतंय. कोकणातलं आणखीन एक शहर होईल, चिपळूणच्या जवळपास असणार कदाचित शृंगारतळी शहर होईल. गुहागर म्हणावं गेलं तर तसं अनटच आहे अजून, तेवढे तर डेव्हलपमेंट नाही आहे अजून सध्या तरी. पण शृंगारतळीमध्ये बरीच अशी डेव्हलपमेंट झपाट्याने आपल्याला पाहायला मिळते. अरे बापरे, मॉन्जिनीज पण आले इकडे. मॉन्जिनीज केक शॉप आहे, H D F C bank आहे, हॉस्पिटल्स आहेत, शाळा कुठले माहित नाही, फाईन डाईन वगैरे हॉटेल्स पण आहेत बऱ्यापैकी. म्हणजे शृंगारतळी बऱ्यापैकी डेव्हलप आहे. झकास. अरे आपली वाशिष्ठीचं पूर्ण म्हणतात ना हे केलं, वाशिष्ठी डेअरी. चला ब्रेक घेऊया, वाशिष्ठीची लस्सी पिऊया, थोडं रिलॅक्स वाटेल. लस्सी द्या इथे, थोडी ताक द्या, ताक. हा मसाला ताक द्या. चला मंडळी, वाशिष्ठीचं मसाला ताक आहे ना, याची टेस्ट पहिल्यांदा घेतोय, कारण आता दूध लस्सी वगैरे सगळंच आपण टेस्ट केलंय, पण वाशिष्ठीचं ताक कसं आहे ना हे सांगूया आपण तुम्हाला. चला छानपैकी ब्रेक झालाय, आता पुढचा प्रवास करूया गुहागरच्या दिशेने. आज रविवार आहे, खरं तर शृंगारतळीचा बाजार हा शनिवारी भरतो. काल आलो असतो तर नक्कीच बाजार पाहायला मिळाला असता, पण आज देखील मार्केटमध्ये थोडीशी वर्दळ पाहायला मिळते.
हा, दोन एस टीच्या मधून, लाल पर्यांच्या मधून आपण निघालो झपकन. बघा, मासे पण आहेत, मासे विक्रेते पण आहेत तिकडे बघा. बाजार खरं तर काल झाला, पण आज मच्छी विक्रेते पण बसले तिकडे. मंडळी, गुहागर पर्यंत तरी आता आपण येऊन पोहोचलोय, पण गुहागरमध्ये एंटर करताना ना हा जो काही रस्ता आहे ना तो, तो आपल्याला खड्ड्यांचा रस्ता पाहायला मिळाला आहे. खरं तर अजूनपर्यंत खूप छान पद्धतीचा रस्ता होता, पण आता गुहागरच्या जवळ नजीक येतोय आलो ना तेव्हा खड्डा खड्ड्यांचा रस्ता आपल्याला पाहायला मिळतोय. चला, पर्यटनासाठी आपण असे तर पर्यटनाच्या दृष्टीने हे सगळं काही ठीक नाही, कारण गुहागर खरंच खूप सुंदर आहे. पर्यटनाच्या बाबतीत खरंच एवढं सुंदर ठिकाण जर लोक व्हिजिट करायला येतील तर त्यांच्यासाठी किंवा मग येण्या जाण्यासाठी हा रस्ता तरी खूप चांगला, म्हणजे एक चांगल्या पद्धतीचा असला पाहिजे असं मला तरी वाटतं. बाकी गुहागरकरांना काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगू शकता मंडळी. चला बघा, जागोजागी पॅच मारलेले खड्डे वगैरे पाहायला मिळतात, काही ठिकाणी खड्डेच आहेत ते बघा. रात्री अपरात्री अंधारात जर अंदाज नाही आला खड्ड्यांचा, टायर वगैरे व्हील वगैरे प्रॉब्लेम देऊ शकतो. चला, गुहागरला आपण पोहोचलोय. आपल्या पहिल्या मित्राला कॉल करून त्याच्या घरी जायचंय. चला, गुहागरला प्रॉपर गुहागरला पोहोचलोय. गुहागर एस टी डेपो बघा बाहेरून कसं दिसतोय, आणि समोरच आले आले श्रीदेव व्याडेश्वरांचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आपण दरवेळी येतो तर बाहेरूनच दर्शन घेतो, आतमध्ये शूटिंगला परवानगी नाही आहे तशी. नमो नमो श्रीदेव व्याडेश्वराय नमः. हे बाजूलाच बघा हे तळ आहे, गुहागर नगर पंचायत. आता बघा समोर गेलो तर गुहागर बीचकडे जाईन, पण आपल्याला आपला मित्र शुभम आहे ना त्याच्या घरी जायचं आहे. चला मंडळी, आपण काय आता बीचवर नाही गेलो, पहिलं जाऊया आपल्या मित्राच्या घरी. शुभम साखरकर म्हणून आपला मित्र आहे, त्याच्या घरी जातोय. खरं तर इकडे ना त्याच्या घराकडे जाताना इकडे बाजूला सगळे छान छानपैकी होमस्टेज पण आहेत, सुंदर असं म्हणतात ना घरं पण पाहायला मिळतात. आणि काही लोक आहे ना इकडे सीझनच्या वेळी ॲज अ होमस्टे म्हणून पण लोकांना देतात. बघा इथे आता हे गायत्री होमस्टे आहे, असे होमस्टेज इकडे भरपूर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हे अन्नपूर्णा म्हणून हॉटेल आहे, प्रसिद्ध हॉटेल आहे, खातू यांचं अन्नपूर्णा. कधी आपल्याला तिथे देखील जाण्याचा योगायोग आला तर नक्कीच तिथल्या जेवणाबद्दल आपण सांगू. पण गुहागरमध्ये आलात तर नक्कीच मला तर मी तर म्हणेन तुम्ही होमस्टे वगैरे घेऊन राहा, खूप छान होमस्टेज आहेत इकडे. बघा हे गोपांतिका, असे म्हणजे दोन्ही बाजूला दुतर्फा इथे होमस्टेज आहेत.
हे बघा घर किती भारी वाटतंय. हा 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 हा, एक नंबर. अशा घरात कोणाला राहायला नाही आवडणार. अशी जुनी घरं, जुने वाडे पण आहेत. झकास. गुहागरमध्ये अशी जुनी कौलारू घरं अजून पण पाहायला मिळतात. बघा हे बघा, हे पण किती भारीच आहे. अशा घरांमध्ये होमस्टे खरं तर द्यायला पाहिजे. चला शुभमच्या घराजवळ पोचलोय. खरं तर त्याचा फोन लागत नाहीये, पण बघूया आता घरी भेटतो का ते. हा शांत वातावरण एकदम. गुहागर जसं समुद्राच्या जवळच शहर आहे किंवा गाव आहे, त्याच्यामुळे नस-, नक्कीच निसर्ग सौंदर्याची खाण किंवा निसर्गाने इथे मुक्तपणे उधळण केलेली आहे. जबरदस्त. बघा शुभमच्या घरी मस्तपैकी असं श-, घरासमोरच असं भातशेती आहे. चला शुभमच्या घरी पोचलोय आणि शुभमचा छोटू बघा, वियाची बर्थ डेट आणि याची बर्थ डेट एकच आहे, एकतीस डिसेंबर.
तिकडे पण तिकडे होय. एकतीस.
एकतीसच आहे ना जीवन?
होय.
हा काय रे बदमाश, हा घाबरला घाबरला. तर मंडळी चला फायनली शुभमच्या घरी आलोय आणि शुभमच्या घराचा परिसर बघा मस्तपैकी असं सगळीकडे हिरवगार असं भात शेती आहे आणि मध्येच घर आहे, भारीच वाटतं. ड्रोन उडवायला मजा येईल ना इथून, भारी फुटेज येईल.
हा, इथे ड्रोन एक नंबर फुटे येणार.
तर शुभमने आपल्याला खरंच गणपती उत्सवामध्ये मदत केली. खरं तर बऱ्याच असे कॅमेरे आपले बिघडले जुने, इव्हन हा पण बिघडला होता, लेन्स पण त्याची खराब झालेली. तर शुभमने आपल्याला त्याच्याकडे देखील कॅमेरा होता कॅननचा एम फिफ्टी, त्याची लेन्स आपल्याला दिली. Thank you Shubham, तुझ्यामुळे माझा गणपती उत्सव शूट होऊ शकला, कारण कॅमेरा बंद, मोबाईल बंद, लॅपटॉप पण बंद, तरी देखील आपण एक एक छोटी छोटी गोष्ट अरेंज करून आपण गणपती उत्सवामध्ये कॅमेरा व्हिडिओ डिलिव्हर केले. पण thank you so much, तुझ्या लेन्समुळे मला हेल्प झाली आणि फायनली त्याची लेन्स द्यायला आलो आहे आणि घरी येऊन भारी वाटलं. आजचा प्रवास झाला आहे आपला तुरळ ते गुहागर. हा प्रवास तुम्हाला कसा वाटला किंवा हे प्रवास वर्णन कसं वाटलं आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोणी आलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता गुहागरमध्ये आलो तर काहीतरी नवीन बघूया, फेरफटका होईलच, शुभम आहे.
बघूया, फेरफटका मारला त्याच्यात तुम्हाला दाखवण्यासारखं मिळेलच.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा, युवा कोकण आपलंच असा.